नमस्ते, मी असलम हुसेन शेख, भारतीय पेंटर संघटना पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष. मित्रांनो, येणाऱ्या नगरपालिकामध्ये तरुण पिढीमध्ये इच्छुक आहे मी जळशीतनं, तसेच बारामतीतनं सिद्धार्थनगरमधून माझे मित्र सचिन काकडे भैया ते सकट उभा आहेत, म्हणजे उभा राहणार आहेत. ते सकट इच्छुक आहेत की येणाऱ्या नगरपालिकामध्ये दादांनी तिकीट द्यावं. आम्ही मागणी करणार आहे दादांना, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब यांना मागणी करणार आहे की आम्हाला यंदा आमच्या तरुण पिढीला जरा दादांनी लक्ष द्यावं. आम्ही सामाजिक कामामध्ये भरपूर आहे, आमचं सामाजिक काम भरपूर आहे. तळागाळात लोकांच्या अडचण्या, गरीब लोकांवर अन्याय होत असेल तिथं आम्ही लढण्याचं काम करतो. त्यामुळं आम्ही ठरवलं की येणाऱ्या नगरपालिकामध्ये आम्हाला दादा कुठंतरी विचार आमचा करतील, त्यासाठी मी मागणी करणार आहे. पुण्याचे उद्योजक रोहिदास दांगड पाटील साहेब आमचे दादांशी बोलून आमच्या तिकिटाची मागणी करणार आहेत. आणि बारामतीतनं मी जळशीतनं मी उभं राहणार आहे आणि बारामतीतनं सचिन भैया काकडे हे इच्छुक आहेत. तर मित्रांनो, आज ह्या बारामतीचं असं झालेलं आहे, तरुण पिढी इच्छुक आहे, पण त्याच त्याच लोकांना तिकट्या वापस दिल्या जातात आणि आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना का नुसतं झेंडे घेऊन फिरायचं का? आम्हाला बी वाटतं की आम्ही बी नगरपालिकेमध्ये नगरसेवक व्हावं, आमची लोकांची गोरगरिबाच्या हातनं आमच्या कामं घडतील. आम्हाला सकट वाटतंय, तरुण पिढीला वाटतंय. येऊन जाऊन उठायचं सुटायचं, त्याच त्याच लोकांना तिकीट दिलं जातं. वारंवार पक्षामध्ये तेच चालतंय, ज्याच्याकडे पैसा आहे त्यांना तिकीट दिलं जातंय. आज बारामतीची परिस्थिती कशी झाली तुम्हाला माहिती आहे. राजकारण कुठल्या पक्षात काम करायचं ते सकट डोकं चालणार नाही. म्हणून आम्ही दादांना मागणी करणार आहे की येणाऱ्या नगरपालिकामध्ये आम्हाला तिकीट द्यावं दादांनी. मित्रांनो, आज बारामतीत परिस्थिती बघितली तुम्ही, बाहेरची लोक भरपूर आल्यात बारामतीत. बिहारी, राजस्थान ह्या लोकांनी इथं ताईक झाल्यात. आज ह्यांचे कोट्याधीश इस्टेट झालेले आहे. इथं त्यांचं आधार कार्ड, पॅन कार्ड कार्ड जात आहे. म्हणजे बारामतीत लोक बाहेरची किती आल्यात तुम्ही बघा. पहिली बारामती बघा आणि हे बारामती बघा. त्या लोकांची चौकशी झाली पाहिजे. आज गुन्हेगारी वाढत चालले, सावकार धंदे वाढत चालल्यात, इकडे कोणाचं लक्ष नाही. त्यामुळं आज गोरगरिबांना कर्ज बँका देत नाही, पतसंस्था असतील, वारंवार ह्या पतसंस्थांना लोक पैसे मागायला जातात तर त्यांना दहा बारा कागदपत्र नाही तर हजार कागदपत्र लागतात, तेव्हा त्याचं त्या गरिबाचं कुठंतरी लोन होत आहे. तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब अर्थमंत्री आहेत, त्यांनी कुठंतरी गोरगरिबाला कर्ज दहा दहा लाख रुपये द्यावं अशी मागणी सकट आम्ही पत्रामध्ये करणार आहे. मित्रांनो, आज महागाई वाढत चाललेली आहे, गोरगरिबाचे धंदे बंद आहेत. आज लोकांनी जगायचं कसं? मोठा मोठा होत चालला, गरीब गरीबच राहिला आहे.
त्यामुळं आज तरुण कार्यकर्त्यांचे आज कामं नाहीत. बारामतीमध्ये एम I D सीमध्ये भरपूर कंपन्या आल्यात, पण तिथं सगळे बाहेरचे लोक आल्यात. काय आपले ठराविक आपल्या बारामतीतले असतात. ज्याला शंभर एकर रान आहे त्याचं पोरगं त्या कंपनीत परमनंट आहे. मग गोरगरिबांनी कुणाकडे जायचं? तरुण कार्यकर्ते आज गावंड्याच्या हाताखाली जातात. आज अशी परिस्थिती बारामतीची झालेली आहे. त्यामुळं आम्ही मागणी करणार आहे दादांना की आज ज्या एम I D C झाल्या त्या एम I D सीमध्ये आपल्या तरुण कार्यकर्त्यांना कुठंतरी काम लागावं, ती सकट आम्ही त्या पत्रामध्ये मागणी करणार आहे. मित्रांनो, आज बारामतीत परिस्थिती नाजूक झालेली आहे. लोकांना कर्ज मिळत नाही म्हणून सावकाराच्या दारात जातात. सावकार धंदे बारामतीत वाढत चालल्यात. दोन नंबर धंदे बारामतीत जास्त वाढत चालल्यात. तिकडं कुणाचं लक्ष नाही. ती सकट आम्ही दादांना मागणी करणार आहे की दादा, तुमचं थोडं लक्ष इकडं बी पाहिजे. आज बारामतीमध्ये धंदे वाढत चालल्यात भरपूर दोन नंबर, त्याच्यामुळं कुठंतरी त्याच्यावर सकट आळा बसला पाहिजे. त्यामुळं आम्ही मागणी करणार आहे दादांकडून. मी तर वारंवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होतं त्या टायमाला सकट मी मागणी केली होती की सावकारांवर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. आज याजाचे धंदे करतात, त्यांची संपत्ती जी आहे ते सकट सील केली पाहिजे. जे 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 दोन नंबर धंदे आहेत त्यांची संपत्ती सील करावं अशी मी मागणी केली होती. आज लोकांकडे परिस्थिती नाजूक आहे. आज ही लोक पैसे एवढे याजाने देतात, त्या लोकांनी पैसे आणायचे कुठून? एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.